Chardham Yatra सुरू होण्याची अनेक भाविक आतुरतेने वाट पाहत आहे. हिंदू धर्मात या यात्रेला विशेष महत्त्व आहे. चारधाम यात्रेमध्ये बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या तीर्थस्थळाचा समावेश होतो. Chardham Yatra धार्मिक ग्रंथात शुभ मानली जाते. चारधामच्या दर्शनाने सर्व पापांचा नाश होतो. जर तुम्ही Chardham Yatra करण्याच्या विचारात असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी. Chardham Yatra दोन हजार पंचवीस सहभागी होऊ इच्छिणाऱ्या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करावी लागेल. या यात्रेसाठी नोंदणीची प्रक्रिया ही दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल. नोंदणी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येणार आहे. तसेच राज्य पर्यटन एजन्सीने एक ऍप्लिकेशन देखील लॉन्च केले असून यामुळे नोंदणी प्रक्रिया अधिक सोपी होईल. या व्यतिरिक्त सामान्य दर्शन टोकन प्रणालीद्वारे उपलब्ध असले तरी रुद्राभिषेक सारख्या विशिष्ट सेवांसाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. तसेच Chardham Yatra एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल. या यात्रेची सुरुवात यमुनोत्री पासून होईल. या यात्रेदरम्यान भाविकांना खालील चार तीर्थस्थळांचे दर्शन करता येणार आहे. यमुनोत्री मंदिर. टिहरी गढवालचे महाराजा प्रताप शाह यांनी सर्वप्रथम उत्तरकाशी जिल्ह्यात यमुनोत्री मंदिर स्थापन केले. हे मंदिर यमुना देवीला समर्पित केले आहे आणि देवीची काळ्या संगमरवरी मूर्ती आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी प्रवाशांना जानकी चट्टीपासून सहा किलोमीटरचा ट्रेक करावा लागतो. गंगोत्री मंदिर. हे मंदिर उत्तरकाशी जिल्ह्यातील गंगोत्री गावात असून गंगा नदीच्या उगमस्थळावर आहे. हे मंदिर गंगा नदीला समर्पित असून ते सुमारे तीन हजार एकशे चाळीस मीटर उंचीवर बांधण्यात आले आहे. विशेष म्हणजे हे मंदिर सर्वात उंच मंदिरांपैकी एक आहे. केदारनाथ मंदिर. केदारनाथ मंदिर हे हिमालयाच्या बर्फाच्छादित पर्वतरांगांमध्ये तीन हजार पाचशे चौऱ्याऐंशी मीटर उंचीवर आहे. हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थळांपैकी एक असून बारा पवित्र मंदिरांपैकी एक आहे. असे म्हणतात हे मंदिर पांडवांनी बांधले होते, तर आधी शंकराचार्यांनी याचे नूतनीकरण केले. बद्रीनाथ मंदिर. बद्रीनाथ मंदिर हे भगवान बद्रीनारायणाच्या तीन पूर्णांक तीन फूट उंच काळ्या दगडाच्या मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. ही मूर्ती वैदिक काळातील आहे. नवव्या शतकापासून अनेक वेळा या मंदिराचे नूतनीकरण करण्यात आले आहे. मंदिराचा फक्त आतील गाभाराच अपरिवर्तित राहिला आहे. हे मंदिर उत्तराखंडातील चामोली जिल्ह्यात अलकनंदा नदीच्या काठावर वसले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.